हॅलो मंडळी, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळेजण? सगळेजण मस्तच असाल अशी आशा करते. आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी चालले माझ्या माहेरी. तर आम्ही अचानकच निघालो आणि आमचा पॅकिंगचा व्हिडिओ शूट नाही झाला. घाई गडबडीत आम्ही निघालो आणि सकाळची बस होती लवकर सहा वाजताची. तर आम्ही बसलोय बसमध्ये आणि थोडाफार रस्ता आम्ही हे पण केला आहे, ओलांडला आहे. आणि मस्तपैकी असं हवा लागत होती बसमध्ये, असं खूप छान वाटत होतं. आणि बाहेर तर ऊन होतं, झळा पण लागत होत्या आणि <laughs> वारं पण छान येत होतं. बाहेरचा मस्त असं नजारा दिसत होता. आणि आम्ही सकाळची बस म्हणजे बसनी जातोय गावाला आमच्या. आणि रात्रीचं नाही भेटली बस आम्हाला, अचानक निघालो आम्ही. जायचा प्लॅन नव्हता आमचा, तरी आई म्हणली तर चला चला जाऊया, लेकरांना सुट्ट्या आहेत म्हणल्यावर आम्ही निघालो आमच्या आईच्या गावी. तर हे बघा पिहू झोपल्या आहे, पिहूला पण मस्त हवा लागते आहे. आणि बाहेर अशी मस्तपैकी देवळं हे ते शेत तळं असं काय काय दिसत होतं. लवलीला पण छान वाटलं आणि लवली पण विंडोच्या साईडलाच बसलेली, बघलाल ती सगळं शेतं वगैरे, मम्मा किती छान आहे ते असं बोलत होती. आणि परली तर काय झोपलीच होती. आणि हे बघा इथं वीज निर्माण करायचे पंखे कसे होते, असं खूप मोठे मोठे होते, पण हे असं जास्त नाही दिसत आहे. आणि जसं दिसलं तसं लवलीने थोडं थोडं काय शूट केलं आहे. तिला जे जे चांगलं वाटलं, जिथं जिथं तिला आवडलं. तर आमच्या गावाची जत्रा आहे म्हणून आम्ही चाललो आहे गावी. आणि मग तिथं जाऊन तर लई दिवस झाले मला जत्रात. जेव्हा मी माझ्या लग्नाच्या आधी जत्रा बघितली त्यापासून मी जत्रेलाच नाही गेले आणि पहिली बार जाते लग्न झाल्यापासून जत्रेला. माझे तीन मुलंच झाली पण जाता नाही आलं. आणि माझी आई पण पुण्यालाच राहते म्हणून आम्हाला गावी जायला नाही भेटत. तर आमची आई निघाली म्हणून आम्ही पण निघालो. हे बघा जवळून थोडंसं मी झूम करून ना हे व्हिडिओ बनवले. असं खूप मोठे पंखे होते. लवली तर पहिल्यांदाच बघितलं लवलीने तर तर तिला तर खूपच छान वाटलं होतं. आणि तर हे बघा वाहनं पण जात होती आजूबाजूने आमच्या, रोडवर आहे म्हणून तर जाणारच. तर खूप छान वाटलं सगळं वातावरण हे ते. आणि आम्ही हे मेन म्हणजे बघता आलं आम्हाला सगळं काही, दिवसा आम्ही चाललोय म्हणून. नाहीतर रात्रीचं गेलं असतं तर रात्रभर झोप येत आणि काय बघता पण नाही आलं असतं बाहेरचं सगळं काही. म्हणून आम्ही ना दिवसाच निघायचा प्लॅन केला.
आणि तसं आम्हाला बस ही रात्रीची नाही भेटली, म्हणून आम्ही सकाळचीच बस पकडली. तर हे बघा, परी आता उठली आहे आणि तिचं काय मूड नाही आहे जास्ती चांगला झोपेतून उठल्या म्हणून. तर थोडंसं हे पण झालं आहे. पिहू पण उठल्या आहे आणि पिहूला आई इथं पाणी पाजते. पिहू रडत होती खूपच आणि तिला काय माहिती काय होत होतं. तर तिचं पण काय मूड चांगला नव्हता. तिला पण काय रडायला होत होतं, सारखं रडत होती बसमध्ये. तिला वाटत असेल खाली कोणी सोडत नाही मला, का बरं नाही सोडत, तिला खाली खेळायचं असेल.